S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक तोंडावर आली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी भाजपाकडून ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, भाजपाचे तालुकाध्यक्ष गुलाबराजे भोसले आणि अल्पसंख्याक जिल्हा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफभाई शेख, तर काँग्रेसकडून सुशिक्षित नेतृत्व बाळासाहेब सागर यांचं नाव चर्चेत आहे. गुलाब भोसले हे अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे आणि आमदार अमोल खताळ यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून साकूर पठार भागात त्यांची ओळख आहे. तर काँग्रेसकडून माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर तसेच कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून बाळासाहेब सागर यांची ओळख आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर यांनी देखील याआधी जिल्हा परिषद निवडणूक पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून लढवली आहे. तर अनेक अपक्ष उमेदवार देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. साकूर पठार भागामध्ये प्रथमच राधाकृष्ण विखे पाटील यांचा काम करणारा नेता म्हणून रऊफभाई शेख यांची ओळख आहे. विखे पाटील कुटुंबाशी त्यांचे जुने संबंध असून अनेकदा साकूर पठार भागामध्ये पहिल्यांदा राधाकृष्ण विखे पाटील हे रऊफभाई शेख यांच्या घरी आलेत. तर तालुक्यातील विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्याशी मैत्रीचे संबंध रऊफ शेख यांचे आहेत. एक अत्यंत हुशार आणि अभ्यासू म्हणून रऊफभाई शेख यांची साकूर पठार भागात ओळख आहे. साकूर या ठिकाणी काही दिवसांपूर्वी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुजय विखे यांची सभा झाली होती. तर त्या सभेत गुलाबराजे भोसले यांनी भाजपामध्ये सुजय विखे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर गुलाबराजे यांनी कामाला जोरात सुरुवात केली. अनेक ठिकाणी वाड्या वस्त्यांवरती गोरगरिबांची कामं त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गी लावली आहेत. काँग्रेसचे बाळासाहेब सागर हे देखील एक निष्कलंक, शांत, संयमी नेतृत्व असून मेडिकल व्यवसायामध्ये साकूर या ठिकाणी ते प्रसिद्ध आहेत. अहोरात्र चोवीस तास रुग्णांसाठी त्यांचं मेडिकल उपलब्ध असतं. अनेकदा रात्री आलेल्या रुग्णांसाठी बाळासाहेब सागर यांनी रुग्णांना मदत केली आहे. रात्रीच्या वेळी रुग्णांकडे पैसे आहे की नाही याचा विचार त्यांनी कधी केला नाही. पैशांअभावी सागर यांनी आतापर्यंत कुणाचीही अडवणूक केलेली नाही. तर यावेळीची साकूर पठार भागातील जिल्हा परिषद निवडणूक कशा पद्धतीनं पार पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.